ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज असंख्य योनांमधून मिळालेला मानव जन्म हा मोठा लाभ आहे आणि या जन्मात सतत चांगल्या गोष्टी घडवत राहिले पाहिजे यातही स्त्री जन्म मिळणे हे आणखी भाग्याचे कारण स्त्रीमध्ये ममत्व असते पिढ्या घडवण्याची ताकद असते दुधात मिसळलेले पाणीही राजहंस ओळखतो आणि शुद्ध दूध वेचून घेतो तसेच आपण ही जीवनातील चांगल्या गोष्टी निवडत पुढे जाणारे राजहंस व्हावे असे मत ज्येष्ठ समाजसेविका पुष्पा नडे यांनी व्यक्त केले जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने सातवा आदर्श माता पुरस्कार विमला भंडारी कुशाप्रता गीते प्राचार्य डॉक्टर जोत्स्ता एकबोटे यांना नहरे येथील संस्थेच्या सभागृहात प्रदान करण्यात आला यावेळी माजी महापौर ॲडव्होकेट कमल व्यवहारे अक्षरधाम मंदिर पवईचे विश्वानंद परमहंसम सद्गुरुस्वामी जितो एपेक्स इंटरनॅशनलचे विजय भंडारी तौरल इंडियाचे संस्थापक भरत गीते प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या उपकार्यवाहक प्राचार्य डॉक्टर निवेदिता एकबोटे संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधव उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधव खजिनदार सुरेखा जाधवर उपस्थित होत्या सन्मानपत्र सन्मान, सन्मान चिन्ह साडी चोळी पुणेरी पगडी असे पुरस्काराचे स्वरूप होते संस्थेच्या खजिनदार सुरेखा जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते अखंड स्थितीचा निर्धार श्रीमंत योगी यशवंत कीर्तिवंत ज्ञानवंत पुण्यवंत वर्धवंत सामर्थ्यवंत जाणणारा दान। या भूमंडळाचे नाही महाराष्ट्र काही नाही सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या अभिवादन करतो जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं मान्य सौभा सूर्यकाताई सुधाकरराव जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सातव्या आदर्श माता पुरस्कार वितरण समारंभासाठी मंचावरती उपस्थित आज जे आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत अशा या महान पुण्याच्या पहिल्या महिला महत्व माननीय सौ कमलताई व्यवहारे या कार्यक्रमाला जे प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले आहे अशा माननीय सौ so, पुष्पाताई मेरे ज्येष्ठ समाजसेविका आज ज्यांना आपण आदर्श माता पुरस्कार सन्मानित करणार आहोत अशा मंचावरती उपस्थित श्रीमती विमलाबाई पंडुलाजी भंडारी दुसऱ्या आदर्श माता पुरस्कार आणि ज्यांना आपण सन्मानित करणार हो। आहोत अशा माननीय श्रीमती कुशावरदा केशवराव गीते ज्यांना तिसऱ्या आदर्श माता पुरस्काराने आपण सन्मानित करणार आहेत अशा माननीय प्राध्यापिका डॉक्टर जोसला एकोटे मंचावरती उपस्थित ज्यांच्यामुळं या सगळ्या मातांना त्या ठिकाणी पुरस्कारांना आपण पुरस्कृत करतो आहे अशा थोड्याच वेळा भांडारी सर या ठिकाणी मंचावरती दाखल होत आहेत भांडारी सरांचे बंधू त्याचबरोबर मंचावरती उपस्थित आमचे बंधू माननीय श्री भरत गीतेजी मंचावरती उपस्थित आमच्या भगिनी प्राध्यापिका डॉक्टर निवेदिता एकपोटे मॅडम मंचावर उपस्थित आमचं दैवत प्राचार डॉक्टर सुधाकरराव जाधवर सर ज्यांच्या ज्यांच्यासाठी म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलेलं आहे अशा त्या मूर्ती सर्व सेवेकरता सुधाकरराव जाधवर मॅडम सर्व विद्यार्थी चित्रपट खर तर आजचा कार्यक्रम अनेक भाषण द्यायची संधी मिळते दिवसातून दोनदा दोनदा तीनदा तीनदा कार्यक्रम करायची कधी वेळ येत नाही काय पाहिजे कशा पद्धतीनं बोललं पाहिजे परंतु हा जो कार्यक्रम आहे या मंचाकडे पाहिलं तिथं प्रत्येक मंचावरती बसलेल्या व्यक्तीच्या मनामध्ये खाली बसलेल्या व्यक्तीच्या मनामध्ये एकच प्रतिमा प्रत्येकाच्या मनामध्ये म्हणजे आईची प्रतिमा अनेक लोकांची आई की आता त्यांच्या सोबत असेल अनेक लोकांची आई या जगामध्ये नसेल ते तरी देखील कायमच मला एक गोष्ट त्या ठिकाणी खात्रीशी सांगावीशी वाटते की कोणती पुराणांमध्ये तर ह्या गोष्टी लिहिलेल्याच आहेत परंतु आईचे आशीर्वाद हे कधी आपल्याला सोडून त्याच्यामध्ये जात नाही आज या प्रत्येक मंचावरती बसलेल्या त्यांच्या मुलाच्या मध्ये मनामध्ये मुलीच्या मनामध्ये तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये एकच भावना आहे की आज आमच्या आईचा सन्मान या मंचावरती त्या ठिकाणी होतोय आणि तो सन्मान होत असताना प्रत्येकाचा ऋर अत्यंत त्या ठिकाणी भरून आलेले आहे हे देखील आपल्याला त्याच्यावर आज ज्या वेळेस आम्ही मंचाकडे पाहतो मंचाकडे पाहिल्यानंतर मला स्वामी विवेकानंदांचे पडतो स्वामी विवेकानंद असं म्हणतात ते स्वतःच्या आणि समाजासाठी पुढे येत असताना स्वतःच्या झेंडा या लोकांनी लोकलेला आहे परंतु समाजासाठी ज्या पद्धतीचा ती लोक कार्य करत आहेत म्हणून ते आदर्श माता आहेत आणि त्यांनी स्वतःची मुलं त्या पद्धतीची घडवलेली आहे म्हणून त्यांची मुलं सुद्धा आदर्श पुत्र आणि आदर्श मुलगी त्या ठिकाणी घडवण्याचं काम हे मोठ्या प्रमाणावर केलेलं आहे आणि म्हणून त्या सगळ्या लोकांना आपण या मंचावरती आज व्यवहार म्हणून त्या ठिकाणी हा कार्यक्रम कशासाठी ज्या वेळेस आईचा वाढदिवस म्हणजे हा कार्यक्रम बाहेरच्या देशामध्ये साजरा होऊ शकतो व्यासपीठावर उपस्थित असणारे संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सुधाकर सर कार्यक्रमाच्या आदर्श माता कुशावर्ताताई गीते ज्योत्माताई एकोटे विमलताई भंडारी आणि ज्यांचं भाषण आताच आपण ऐकलं त्या पुष्पाताई नडे ज्यांनी अतिशय उत्कृष्ट असं भाषण केलं आणि आम्हाला बोलायला काहीच ठेवलं नाही असे संस्थेचे उपाध्यक्ष शाधूजी ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला त्या आमच्या सुरेखा वहिनी ज्यांच्या पुण्यमीने या ठिकाणी जे यशस्वी झाले ते भरतगीते असतील विजयची भंडारी असतील निवेदिता एकोटे असतील या सर्वांत मी या ठिकाणी मनापासून स्वागत करते आणि खरं म्हणजे सर आणि वैनी आणि शातुर्जी यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करते की इतक्या चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही मला अध्यक्ष बोलवलं आणि अशा मतांचा माझ्या हस्ते सत्कार करून घेतला त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानते खरं म्हणजे उषा वंटाताईंच्या बाबतीमध्ये त्यांनी शाळेची पाहिजेच आणलेली पण उत्सव सर्वजण आपल्या आपल्या घरामध्ये गौरींचं आगमन पण होत आहे अशा एका उत्साहाच्या एका सणाच्या आणि एक आपण ज्याला म्हणतो एक सौभाग्यशाली क्षणामध्ये माझ्या आईला हा पुरस्कार मिळतोय आपण सर्वांना गणेश उत्सवाच्या आणि गोबी आनंदाच्या शुभेच्छा एका मनाला गणपती बाप्पा आज आपण सर्वजण या सातवा आदर्श आदर्शमुख माता पुरस्कार या कार्यक्रमासाठी आपल्याला कार्यक्रमाच्या लाभलेले अध्यक्ष जसं शाळगुंनी आता सांगितलं पुण्याच्या पुणे नगरीच्या पहिल्या महिला महापौर कमलताई व्यवहारे आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा ज्येष्ठ समाजसेविका माननीय पुष्पल नडे मॅडम त्याचबरोबर जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर उपाध्यक्ष ऍडव्होकेट शहादूरराव जाधवर त्याचबरोबर ज्यांच्या वाढदिवसानिमित्त हा आदर्श माता पुरस्कार वितरण मागचे सात वर्ष चालवतोय त्या आमच्या माता सो सुरेखादाई जाधव मॅडम आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा त्याचबरोबर नाही आपल्यालाही वाढदिवसाच्या शुभेच्छा जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे सर्व शिक्षक प्राध्यापक कर्मचारी आज हा आदर्श माता पुरस्कार प्राप्त करणाऱ्या सर्व मातांना मी मनपूर्वक अभिनंदन करतो आज ज्याप्रमाणे माझ्या आईला हा पुरस्कार दिला त्याचप्रमाणे एक गोटे नाकार डॉक्टर ज्योत्ना गजानन एक बोटे यांच्या एक रस्ता सोडून पलीकडच्या प्रांगणामध्ये सीओ यू पीमध्ये आम्ही शिकलो त्यामुळे डॉक्टर गजानन एकवटे या नावाला फार परिचित आहे त्यांच्या त्या मंदिरामध्ये आम्ही बऱ्याच वेळा परीक्षेच्या वेळा जेव्हा परीक्षा नव्हत्या अशाही वेळा आम्ही बऱ्याच वेळा तिथे गेलेलो आहोत म्हणजे त्यांचा एक आदर्श आमच्यासमोर नेहमीच सी पी मध्ये शिकत असताना होता आम्ही जेव्हाही जी ब्लॉक सी ब्लॉक या ब्लॉगामध्ये राहायचो वास्तव्य करायचो त्यावेळी त्या किडमिकला आपण मंदिर आणि खोत एक प्रेरणादायी एक चित्र आम्हाला नेहमी दिसायचं त्याचबरोबर आमचे मित्र श्री विजय भंडारी जे जितो अशा महान संस्थेचे अध्यक्ष आहेत मागच्या दोन ते अडीच वर्षापूर्वी त्यांनी एक पुण्यात कार्यक्रम घेतला होता तो फक्त भारतभर नाही जरप्रसिद्ध झाला होता आणि आम्ही खूप वर्षापासून एकत्र काम करतो माझे पती डॉक्टर गजानन एकबोटे आणि माझं दीर मिलिंद एकबोटे यांचे ते खूप जवळचे मित्र आहे आणि त्यामुळे सरांनी मला बोलते मी काही खूप असं आता उशा भारतात जर ऐकलं सुरेखा महिनींचं ऐकलं इतके कष्ट मी कधी केलेले नाही आहेत कारण तशी मी सुखवस्त घरात आलेली आहे आणि माझा विद्यापीठामध्ये सावित्रीबाई फुले त्यावेळेस पुणे विद्यापीठ होतं मी एम एस सी प्रायशास्त्र केलं मग मी पी एच डी केलं जवळ ते अजून एक डिग्री ते सगळं काम करत असताना मी एम एस सी झालेलं डिस्टरब्युशन असतं मी प्रोफेसर महाविद्यालयामध्ये प्रोफेसर म्हणून काम करायला सुरुवात केली जवळजवळ सदतीस अडतीस वर्ष मी तिथे काम केलं आणि त्याच्यानंतर मी रिटायर होताना लगेचच मला नगरसेविकाची संधी झाली भंडारी साहेबांना माहिती आहे आम्ही एकत्र काम केलेलं आहे कोविडच्या काळामध्ये त्या भागाची मी डेक्कन जिमखाना आणि मॉडेल कॉलेजची मी नगरसेविका म्हणून निवडून आले सकाळ साली आणि त्याच्यानंतर मी काम करायला सुरवात केली मला आदर्श माता हा जो पुरस्कार देण्यात आला त्याचं एक कारण असं आहे की मला मला तीन मुलं आहेत आणि तिघही अतिशय उच्च शिक्षित आहेत माझी मुलगी डॉक्टर निगदिता एक बोले उपस्थित आहे ती बारावीला पण बोर्डात आली ती नंतर ती बी झाली नंतर तिचं डबल एम बी ए झालं आय एम अहमदाबादला गेली त्याच्यानंतर पी एच डी पी एच डी गाईड आणि एम ए सोशलॉजी अशा तिच्या प्रचंड मोठ्या प्रमाणात डिग्री आहेत पण ते तिने अभ्यास केला म्हणून कारण मी अभ्यास घ्यायचे त्यांचा पण तिने लक्षात घेतलं की आपल्या ही प्राणीशास्त्राची प्रदेश म्हणजे ते बायोलॉजीची आहे आणि मी डॉक्टर बनवले कारण माझे हजबंड सर्जन आहेत तर मग तिने ते दाखवितच ठरवलं की आपल्याला काही डॉक्टर व्हायचं नाही म्हणून तिने घेतले आणि माझ्या तावडीतला ती तेव्हा सुटली पण माझे दोन्ही नागरी मुलं डॉक्टर गायत्री आणि डॉक्टर दिग्विजय हे दोघंही मेडिसिनच्या हो फील्डमध्ये खूप मोठे आहेत दोघंही जण सुपर स्पेशलिस्ट आहेत माझा नाटका मुलगा डबल सुपर स्पेशलिस्ट करताह प्रणाम करताहून अनुमोदन करता جی کو سن کے مجھے ایسا لگا اور صحیح معنی کہ ہی ہم ہمیشہ جی ہم میں ہمیشہ ہم ایک ہی بات پوچھتا تھا کہ آپ کے چہرے پہ اتنی تیز کیوں ہے تو آج ہمیں سمجھ میں آیا کہ تیج کس کارن ہوتی ہے ایک تو سوریا کا یہاں پر ہے

किंवा पुन्हा नाही होऊ शकत आहे की जीवन के अंदर असं म्हणलं जात की पुण्यात जे होत ते अख्ख्या देशात होत असत असं त्यांना काही आम्हाला अभिमान तुमच्याबद्दल त्याचप्रमाणे आज इथे बऱ्याचशा माता आहेत आणि या सगळ्या माता जर पाहिल्या गेल्या पोहोचे मला असं तीन गोष्टी त्यामध्ये वाटल्या त्याच्यामध्ये सेवा शिक्षा आणि गौमत्व असं हे हो संगम असलेल्या या तीन माता आहेत सेवामध्ये पाहायला गेलं तर आपल्या सगळ्यात पहिल्या माता ज्या या विषयावर गीते आणि मुलांनी प्रगती का नाही करावी कारण की या आमच्या आई साहेबांनी ज्या हिशोबाळी सेवा केली जिथे त्यांनी सुरुवात केली शिक्षण महत्वाचं असतो महत्व हे फार महत्वाचं असतं आणि आयुष्यामध्ये घडवायचं जर असेल कोणाला بہت ضروری ہے اور وہ ہماری ماتا جی نے کر کے دکھایا اور آج آپ کا اس کا پرنام آپ کو دکھ رہا ہے ڈیفینس کے اندر آپ اتنا اچھا سا کار کر رہے ہیں मी घातक या सगळ्या कुटुंबाचं आणि सगळ्या संस्थेचं मी मनापासून आभार मानते खरं म्हणजे मला पहिल्यांदा तसं हे पहिल्यांदा कार्य पाहायला मिळालं मला कल्पना नव्हती की एवढं मोठं काम मला सकाळ पाहायला मिळेल मी इथं आल्यानंतर म्हणजे असलं की एक बापरे मी माझ्या सहभाग्याला पण म्हटलं की मला कल्पना नव्हती की इतका मोठा सत्कार आणि इतकं मोठं स्वागत आपलं होईल वगैरे पण याची मला कधी सवय पण नाही गेले अनेक वर्ष सामाजिक कार्यामध्ये असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी प्रत्य अत्यंत मध्ये मागे असते मी एकोणीसशे एकोणऐंशीपासून सामाजिक कार्य केले आहे सुरुवातीला बालवाळ बालग्राम या संस्थेमध्ये मी काम केलं के के स त्या ठिकाणी अनाथ महिला मुलांचं काम केलं त्यांची सधन माता म्हणून मी बालकाम केलेलं आहे सहा वर्ष त्या ठिकाणी काम केलेलं असताना ज्या मुलांचे हो एक संस्था केले त्यातून अनेक मुलं चांगली घडली दोनशे मुलांची मी माता होते त्या ठिकाणी आणि त्यातली एक मुलगी आत्ता पुणे एकदा पुणे आपल्या युनिवर्सिटीमध्ये चांगल्यापैकी लेक्चर आहे जी पी एच डीसाठी आहे आणि ती माझी मुलगी आहे असं मी म्हणायला सांगेन त्यांनी तो विश्वास केला त्यामुळे तुम्ही मला सांगितलं की मग मी तू बोलतीस म्हणून मी एवढं शिकू शकले खरं म्हणजे आणि ह्याचा मला अभिमान आहे तेव्हा आईला खरंच अभिमान वाटतो मला वाटतं की सूर्यकांत ताईंना आज भगवून आलं असेल खरं म्हणजे की शार्दूंचं जे पहिलं भाजन झालं त्यामुळे मलाच अगदी माझं दूर बन झालं होतं की अप्रत्येक शार्दूल गोलमध्ये मी तुला आरोग्य म्हणते खरं म्हणजे की खूप लहान आहे सू माझ्या वयाने पण मानाने आणि आय थिंक तो खूप मोठा आहे तर शार्दूंच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत असं मी या ठिकाणी सगळ्यांसमोर प्रार्थना करते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की अशा वेचून सगळ्या मातांना अन्न आणि त्यांचं सत्कार करणं या ठिकाणी गेले सात वर्ष हे जातव करतात आहे याचा मला खूप अभिमान वाटला खरं म्हणजे की खरं म्हणजे मी आज एक छानपैकी व्याख्यान ऐकलं मी स्वत आपले जे योगाचार्य आहेत ना त्यांचं मी भाषण ऐकते नेहमी ते म्हणाले की मनुष्य जन्म एकदाच मिळतो आणि एक योनीतून आपण जन्माला येतो त्या योनीमधून आपण जर खूप चांगल्या पद्धतीने सह सत्कार्य केलं असेल त्या योनीमध्ये असताना तर आपल्याला मनुष्य जन्म प्राप्त होतो आणि असा मनुष्य जन्म आपल्याला प्राप्त झालेला आहे खरं म्हणजे आणि ह्या जन्मामध्ये आल्यानंतर आपण खूप चांगल्या पद्धतीने जे जे चांगलं आहे ते वेचत राहावं आणि ते ते समाजासाठी करत राहावं म्हणजे आपण म्हणतोय की मी सगळ्या मुलांना माझ्या मुलांना पण म्हणते की तुम्ही राजौ स्वार राजहूस काय करतो की दूध आणि पाणी जर एकत्र झालं तर तो बरोबर बरो दूध वेचून घेतो तसं आपण समाजामध्ये चांगले बरेच सगळे